सचिन बोलतोय मी, सचिन दुगावरून, चांदवड तालुक्यात.
बोला ना. बोला बोला.
हा म्हणलं आपल्या बहिणीची तक्रार होती.
काय?
नेमकी बहिणीचा नवरा ना,
बरं बरं, बोला बोला.
बहिणीचा नवरा हानमार करतो, हनुमान करतो बहिणीचा नवरा.
हं? तुमच्या बहिणीचा का? कश
हा, आणि त्याचा दाजी आहे ना बहिणीच्या नवऱ्याचा, थोडा तिला काही विचारितो, घाण विचारितो तिला, त्याला सोडून दे माझ्या संग राह असं म्हणतो.
हं. बरं बरं.
आम्ही केस करायला गेलतो आज चांदवडला.
काय काय?
केस करायला गेलतो म्हणलं चांदवडला आम्ही आज, पण केस नाही घेतली त्यांनी.
बरं बरं. पोलीस स्टेशनला गेलते का?
हा, पोलीस स्टेशनला गेलतो पण काय त्यांनी केस घेतलीच नाही म्हणे, देवळा तालुक्यात घ्या म्हणे, देवळा ते.
अच्छा.
हम्म.
मला सांगा, तुमच्या बहिणीचा नवरा त्रास करतोय ना?
हा, हनुमान करतो तिला, काही तिच्या त्याच्या दाई संग राहायला लावतो तिला.
बरं बरं. मग आता पोलीस पण कंप्लेंट घेत नाही का?
हा, पोलीस म्हणते देवळा तालुक्यामध्ये जाऊ द्या तिला, देवळा तालुक्यामध्ये द्यायले ना.
अच्छा अच्छा.
हम्म.
आता कुणाकडे आहे बहीण?
बहीण आमच्या काही.
तुमच्याकडे आहे का?
हा,
अच्छा अच्छा. मग बरं, मग काय बोलू का तुमच्या दाजीसोबत?
चांदवड तालुक्यामध्ये. हा, नेमकी ते आहे ना बर का, आम्ही आजच फोन आलता त्यांचा, शिवेगाळी करीत होते आम्हाला.
हां. अच्छा.
हा.
कोण तुमचा दाजी का?
हा,
कशाबद्दल शिवीगाळ करतोय?
नेमकी त्याच्या दाजीनं तिला विचारलं तर त्याला सोडून दे माझ्या संग राह अशी विचारलं तर त्यांनी. आता तुम्हाला सांगा सर, मग असं पटत का त्याला विचारायचं तरी?
अच्छा अच्छा. म्हणजे तुमची दुसरी बहीण आहे तिला का?
हा, माझी बहीण आहे ना, तिला त्याच्या दाजीनं विचारलं तर तिच्या नवऱ्याच्या दाजीनं.
अच्छा, असं का?
हा.
मला सांगा, आता लग्न संमतीने झालं, संमतीनेच झालं ना?
हा. हा,
मग असे का बरं नाटकं चालवल्यात?
एक पोरे झाला त्यांना, तेव्हा आजचं ते तसं म्हणायला लागला तो.
अच्छा अच्छा. तुमच्या बहिणीचं नाव सांगा.
ते सर
सरू इकडं सरू म्हणते, पण तिकडं काय नाही का नाही.
इकडे तिला सर्व मानत्या, तिकडे काय म्हणते काय नाही माहित नाही ते.
हां. बरं बरं. पूर्ण नाव तिकडचं?
बापाचं का?
तिकडलं.
नाही नाही, आडनाव ते ताईंचं.
तिकडलं तिकडलं माळी आहे.
मालिका.
हम्म.
बरं बरं. आणि तुमच्या दाजीचं नाव सांगा जरा मला.
पप्पू आहे त्याचं.
थांबा
पप्पू मालिका.
हा,
थांबा.
पप्पू माली. तुमच्या बहिणीचं नाव तिकडं काय ठेवलं तुम्हाला माहित नाही का?
नाही नेमके इकडे सर्व म्हणते ना, तिकडे काय म्हणते ते माहित नाही, त्यांनी दुसरं
इकडे सर्व.
तसं विचारून पाहतो म्हणा गावात आहे.
नाव गेले. ते नेमकी बहीण गावात राहते.
चुलत्याच घरी, आम्ही इकडे मळ्यात राहतो.
बर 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 चालेल, काय हरकत नाही. सांगा नंबर. हं?
हा.
सांगा नंबर.
कोणाच सांगू?
तुमच्या दाजीचा पप्पू.
हा का?
त्यांचा फोन आहे.
काय माहिती फोन आहे का नाही.
दारू वगैरे पितोय का?
नाही, आता काय सांगता येणार नाही, पण
मग मला सांगा, दारू पित नाही मग त्याला शोभतंय का असं बोलायला?
आम्हाला डाऊट येतोय तो दारूच पित असेल तेव्हा म्हणून तसा करतोय.
रेकॉर्ड सुद्धा तयार करून ठेवू.
त्याचा रेकॉर्ड सुद्धा आहे आमच्याकडं.
कारण का आणि तुमची बहीण तुमच्याकडं का बरं आहे? हानमार करतो, शिवीगाळ करतोय म्हणून का?
हा.
मग काय घ्यायला पण येत नाही का?
नाही, तो म्हणतो पाठवून द्या तिला, पण या बा तिला पाठवलं तर त्याने खानमार केला, तिने काय एरीत बिरीत उडी फेकली तर कोण जबाबदार राहील त्याला?
अच्छा अच्छा अच्छा.
आणि तो बी म्हणतो तोडून टाकलं.
तो म्हणतो डाक त्याच तोडून म्हणतो तोडून टाकेल म्हणे हिला मी.
कशाबद्दल विचारायचं ना?
नेमकी त्याच्या दाजीने विचारलं तर ना, तो म्हणतो त्याला तिला काय याच्या त्याच्या मागं काढून देऊ का म्हणे. पण
अच्छा अच्छा. चालेल चालेल, समजलं मी. नंबर सांगा मला, बोलतोय मी बाकीचं.
नंबर आहे का? फोन कुठं?
कोणाच्या फोनवरून?
कोणाच्या फोन?
कोणाच्या फोनवरून फोन करतो तो?
कुणाच्या पण फोनवरून कॉल करतोय का?
हा.
आता मी त्याच्यासोबत कसं बोलणार?
थांबा सर, मी तुम्हाला 5च मिनिटात फोन करतो परत.
चालेल चालेल, काय हरकत नाही. हॅलो.
हा.
त्यांचा नंबर काढा तुमच्या दाजींचा.
हा.
आणि जास्तीत जास्त कसं, जरी मला कॉल नाही केला ना तरी तुमच्या परीने घरगुती फॅमिली मॅटर आहे त्याला समजवण्याचा प्रयत्न करा. कारण का तुमची बहीण पण तुम्हाला घरी ठेवून काय जमणार नाही. उद्या उलट तो बोलेल तुम्हाला काय माझी बायको तुमच्या घरी कशी काय ठेवली नाही का?
हा.
हा, मिटवण्याचा प्रयत्न करा. जर ऐकलं तर ठीक, नाही तर मग सांगा मला. मग बघू आपण.
हा.
हं?
हा.
हं, चालेल.